पत्नीच्या प्रेमात पती ठरला अडसर, पतीचा खून करून मृतदेह गाडला. अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा काटा काढण्यासाठी पत्नीनं प्रियकर व त्याच्या नातेवाईकांच्या मदतीनं पत्नीचा निर्घृण खून करून मृतदेह स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना बुधवारी उघडकीस आली. संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय 38, मूळ राहणार यादवनगर, जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती यांचा कोयत्याने डोक्यात आणि मानेवर सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. हा प्रकार गुरुवारी दिनांक 27 फेब्रुवारी रात्री लिंगायत स्मशानभूमीजवळ घडला. खून केल्यानंतर मृतदेह तातडीने स्मशानभूमीत पुरण्यात आला. बुधवारी सकाळी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून माहिती मिळाली. त्यानंतर संध्याकाळी 6च्या सुमारास घटनास्थळी मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेनं संपूर्ण शिरोळ तालुक्यासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार संजय शिकलगार हे मागील 1.5 वर्षापासून गोव्यात गौंडी काम करत होते. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी ते जयसिंगपूर येथे परतले होते. त्यांच्या पत्नी दीपा संजय शिकलगार, वय 35, राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती हिचं दर्शन भगवान कांबळे, वय 36 याच्याशी अनैतिक संबंध होते. संजय हा त्याच्या नात्यात अडथळा ठरत असल्यानं त्यांचा काटा काढण्याचा कट रचण्यात आला. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी रात्री पत्नी दीपा, प्रियकर दर्शन भगवान कांबळे, त्याचा भाऊ अमृत भगवान कांबळे आणि चुलता स्वागत विजय कांबळे, तिघेही राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ यांनी संजय शिकलगार यांना घराबाहेर बोलवलं. त्यानंतर त्याला लिंगायत स्मशानभूमीजवळ नेलं. तिथे कोयत्याने डोक्यात व मानेवर सपासप वार करून त्याचा निर्घृण खून केला. संजय शिकलगार गुरुवारपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांचे भाऊ अनिल शिकलगार यांनी मंगळवारी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली होती. त्यांच्या नातेवाईकांनीही खून झाल्याचा संशय व्यक्त केला. शिरोळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं तपास हाती घेतला. तपासादरम्यान पत्नी दीपा, प्रियकर दर्शन कांबळे व त्याच्या नातेवाईकांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. शिरोळ पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संशयितांना घटनास्थळी नेण्यात आलं. तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात आला. तो सडलेल्या अवस्थेत आढळून आला. शिरोळ ग्रामीण रुग्णालयाच्या पथकानं घटनास्थळी शवविच्छेदन केलं. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली असून आरोपींविरुद्ध शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करतायत. मृत संजय यांच्या पश्चात आई, भाऊ आणि 3 मुले असा परिवार आहे.